नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. तेरा ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन, मंत्र आणि तंत्र. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण पाच उपघटक आहे. मूल्यांकन, अर्थ आणि गरज. दुसरा आहे ज्ञानरचनावादी मूल्यांकन, मूल्यमापनाबाबत विचार भिन्नता. तिसरा आहे ज्ञानरचनावादी अध्ययन मूल्यांकनाचे परीक्षणात्मक संदर्भ. चौथा आहे रचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन तंत्रे आणि पाचवा आहे ज्ञानरचनावादीवरील स संशोधन सारांश. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. पाठाची उद्दिष्टे आहेत. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल मूल्यांकनाचा अर्थ व गरज स्पष्ट आपण करू शकाल. ज्ञानरचनावादी मूल्यांकनातील वेगळेपण सांगू शकाल. ज्ञानरचनावादी अध्ययन मूल्यांकनाचे परीक्षण करू शकाल. ज्ञानरचनावादी मूल्यांकनाची संशोधन बैठक सांगू शकाल. पाठाचा प्रास्ताविक पाहूया. आई आणि बाबा यातून कोण आवडे अधिक तुला सांग, मला सांग, मला सांग असा दोन बहिणींचा वाद असो की सातत्याने त्रासदायक ठरणाऱ्या शेजारी राष्ट्राचा बंदोबस्त करण्यासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करावा असा राष्ट्रीय प्रश्न असो, आंतरराष्ट्रीय समस्या असो, कळत न कळत औपचारिक अनौपचारिक हेतुपुरस्सर अथवा सहजगत्या पुराव्यानिशी अथवा मनाला वाटले म्हणून उजवे डावे करण्याचे प्रयत्न होतोच. म्हणजेच मूल्यमापन प्रक्रिया कार्यान्वित होतच असते. अशी ही मुला सातत्यपूर्ण प्रक्रिया समग्र शैक्षणिक प्रणालीतील अविभाज्य पैलू आहे. अर्थात शैक्षणिक प्रक्रियेप्रमाणेच शैक्षणिक मूल्यमापन हेतुपुरस्सरपणे नियोजनपूर्वक निश्चित केले जातात. ते अधिकाधिक विश्वसनीय, सप्रमाण व वस्तुनिष्ठ करण्याचे प्रयत्न केले जातात. ज्ञानरचनावादी उपागमाचे शैक्षणिक उपयोजन विस्तृत प्रमाणात सुरू आहे. पारंपरिक पद्धतीपेक्षा ज्ञानरचनावादी अध्ययन उपागम व वक्र वर्गकृतीचे स्वरूप सात असल्याने पारंपरिक मूल्यमापन, परीक्षण या प्रक्रिया ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन करण्यासाठी कितपत सप्रमाण व उपयुक्त आहे, कोणत्या साधनांचा वापर केल्याने विश्वसनीय निष्कर्ष प्राप्त होऊ शकतील, अशा स्वरूपाचे प्रश्न निर्माण होणे नैसर्गिकच आहे. त्या प्रश्नांची चर्चा या घटकात केली आहे. उपरोक्त विषयाच्या संदर्भात उपलब्ध स्रोतांतून एक बाब प्रकर्षाने जाणवते. काही लेखक व विचारवंत मूल्यांकन म्हणजे असेसमेंट, मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन आणि परीक्षण म्हणजे टेस्टिंग यातील सूक्ष्म भेदांचा विचार करतात आणि ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन असा शब्दप्रयोग करतात. पाठाचा विषय विवेचन पाहूया. त्यातील पहिला उपघटक आहे मूल्यांकन अर्थ आणि गरज. ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या मूल्यमापनासंदर्भात ज्ञानरचनावादींनी मूल्यांकन या संकल्पनेचा घेतलेला अर्थ म्हणजे विद्यार्थ्यांची कौशल्ये, क्षमता आणि ज्ञान याबाबत माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया म्हणजे मूल्यांकन. मूल्यांकनाद्वारे विद्यार्थ्यांनी त्यांच्या अध्ययनातील प्रगतीबाबत प्रत्याभरण प्राप्त होऊन अध्ययन व शिक्षणासाठी प्रेरणा प्राप्त होते. मूल्यांकन, मूल्यमापन आणि परीक्षण या संज्ञा समानार्थाने वापरणे म्हणजे गैरसमजुतींना निमंत्रण देण्यासारखे आहे. विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे आणि ज्ञानाचे अर्थनिर्वचन करण्याची आणि त्यांना श्रेणी देण्याच्या हेतूने निर्णय घेण्याची प्रक्रिया म्हणजे मूल्यमापन. परीक्षणात कसोट्या, चाचणी व परीक्षांचा वापर होतो. मूल्यांकन प्रक्रियेतील मापन साधने आणि कसोट्या अथवा चाचण्या अशा स्वरूपाच्या सूक्ष्म भेदांमुळे मूल्यांकन प्रक्रियेतील सर्वात मूलभूत समस्या विश्वसनीय व सप्रमाण मूल्यांकन कसे करावे, त्यासाठी कोणती तंत्रे उपयुक्त ठरतात, या प्रश्नांची उत्तरे या लेखातील पुढील विभागातून प्राप्त होतील. अध्ययन अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थी, शिक्षक, प्रशिक्षकांना सातत्याने मूल्यांकनाची गरज भासते. त्यासाठी काही महत्त्वाची कारणे आहेत. त्या प्रक्रियेद्वारे विद्यार्थ्यांनी रचलेल्या ज्ञानाबाबत माहिती तर प्राप्त होतेच, पण विद्यार्थी प्राप्त करीत असलेल्या कौशल्यांशी, क्षमतांशी, ज्ञानाशी कोणत्या प्रकारचे वर्तन व्यवहार म्हणजे डील करतात याबाबतही भागशः माहिती उपलब्ध होते. म्हणून शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या बाबत दक्ष राहणे आवश्यक ठरते. ओ मॅले एम आणि व वॅल्झेद पी एल यांनी एकोणीसशे शहाण्णव यांनी मूल्यांकनाचे हेतू व गरजा नमूद केल्या आहेत. त्या म्हणजे एक. पूर्वतपासणी व निवड निश्चिती. विशिष्ट भावी शिक्षणासाठी सुयोग्य विद्यार्थ्यांची निवड करणे. दोन. सुयोग्य शिक्षणक्रम निश्चिती. विशिष्ट विद्यार्थ्यांच्या नैपुण्य स्तरांची नै निश्चिती करून त्यांच्यासाठी सुयोग्य शिक्षणक्रम विकसित करणे. तीन. विद्यार्थी वर्गीकरण व विद्यार्थ्यांना पुढील स्तरावरील शिक्षणासाठी नियुक्त करण्याच्या हेतूने त्यांनी प्राप्त केलेल्या हे केलेले नैपुण्य ठरविणे. चौथा आहे विद्यार्थी प्रगतीची देखरेख.
ज्ञानाच्या रचनेसाठी विद्यार्थ्यांनी अवलंबलेल्या प्रक्रियांचे निरीक्षण करणे. पाचवा आहे अनुदेशन मूल्यमापन. अनुदेशन मूल्यमापनातून विद्यार्थ्यांनी किती ज्ञान प्राप्त केले याचे शोधन करणे. सहावा आहे उत्तरदायित्व. शैक्षणिक उद्दिष्टांच्या संदर्भात आणि नियोजित शैक्षणिक निकषांच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेल्या अपेक्षांबाबत निश्चिती. उपयुक्त हेतू, गरजा व कारणांमुळे ज्ञानरचनावादी क्षेत्रातील विचारवंतांना आणि प्र शिक्षकांना वर्गातील मूल्यांकन प्रक्रियेसाठी विविध उपागम आणि तंत्रांचा शोध घेण्यासाठी, त्याबाबत प्रयोग करण्यासाठी प्रेरित केले जाते. ज्ञानरचनावादी फलनिष्पत्ती मूल्यांकन योजना ही अंतिमतः विशिष्ट शिक्षणक्रमातील गुणात्मक अध्ययनाशी व त्यांच्या विकसनाशी निगडीत असते. त्या योजनेतील टप्पे आकृतीद्वारे पुढे दर्शविलेले आहे. आशयज्ञान म्हणजे अनुदेशन कार्यक्षेत्रे, त्यानंतर येतात हेतू, मग उद्दिष्टे, उद्दिष्टावर नि फलनिष्पत्ती. पाचवा घटक आहे मूल्यांकनाचे निकष आणि कार्यपद्धती. सहावा आहे नि विश्लेषण म्हणजे निष्कर्ष आणि त्याचा फली फलश्रुती जी असेल किंवा त्याचा ध्येय शेवटचा अनुदेशन कार्यक्रम सुधारणा. फलनिष्पत्ती मूल्यांकन योजना याप्रमाणे असू शकते. दुसरा उपघटक ज्ञानरचनावादी मूल्यांकन म्हणजेच मूल्यमापनाबाबत विचार भिन्नता. जोनासेन डी एच एकोणीसशे एक्क्याण्णव यांच्या मते ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या मूल्यमापन प्रक्रियेत एखाद्या फलिताचे, फलनिष्पत्तीचे अथवा निरीक्षणक्षम वर्तनाचे मूल्यमापन न करता ज्ञान संपादनाच्या प्रक्रियेचे मूल्यमापन करणे आवश्यक ठरते. त्या विचारवंतांच्या मते विद्यार्थी त्यांच्या ज्ञानाची रचना कशा प्रकारे करतात, ते कोणते प्रयत्न करतात या बाबींचे मूल्यमापन करणे हे त्यांच्या प्रयत्नातून निष्पन्न होणाऱ्या फलिताच्या मूल्यमापनापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण आहे. जोनासेन डी एच एकोणीसशे एक्क्याण्णव यांनी को असेही मत व्यक्त केले आहे की उद्दिष्टमुक्त म्हणजे गोल फ्री मूल्यमापन हे ज्ञानरचनावादी मूल्यांकन प्रक्रियेचा एक महत्त्वपूर्ण भाग असणे आवश्यक ठरते. अध्यापनाच्या उद्दिष्टांमुळे पूर्वग्रहदूषित मूल्यमापन शक्यता असते. त्यामुळे जोनासेन डी एच एकोणीसशे एक्क्याण्णव यांनी उद्दिष्ट मुक्त मूल्यमापनाचा आग्रह धरलेला आहे. कोल ए यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव या साली यांनी ज्ञानरचनावादी अध्ययन प्रक्रिया मूल्यमापन करणारी असावी अशी सूचना केली आहे. त्याद्वारे ज्ञानरचनावादी अध्ययन प्रक्रियेत गुणात्मक विकास करणे शक्य आहे असे त्यांना वाटते. मूल्यमापन करणाऱ्यांची संख्या अधिक असल्यास ज्ञानाच्या विविध नय क्षेत्रात नैपुण्य असणाऱ्या व्यक्ती उपलब्ध होतात. त्या व्यक्ती ज्ञानाबाबत विविध दृष्टिकोन मांडू शकतात.
अशा परिस्थितीत शिक्षकाला प्रशिक्षणाची सोय करून देणाऱ्या व्यक्तीची म्हणजेच फॅसिलिटेटिव्ह कोचिंग रोल भूमिका करणे शक्य होते. अशा बाह्य परीक्षक अथवा मूल्यमापन करणाऱ्या व्यक्ती समारोपात्मक मूल्यांकनातील निर्णय घेण्याची जबाबदारी पूर्ण करू शकतात. परंतु एकोणीसशे ब्याण्णव साली कोल ए यांना जोनासेन डी एच यांनी एकशे एकोणीसशे एक्क्याण्णव यांची उद्दिष्टे मुक्त मूल्यमापनाची कल्पना अस्वीकार्य वाटते. त्यां त्यासाठी त्यांचे समर्थन असे आहे की बहुतेक सर्वच अधिकृत कार्यांसाठी मापनक्षम हेतू निश्चित केलेले असतात आणि निश्चित कार्य यशस्वीपणे पूर्ण केले आहेत का हे त्या हेतूंच्या आधारे निश्चित करता येते. बेडनर ए के आणि इतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यमापन करण्यासाठी दोन मार्ग सुचविले आहेत. ज्ञानाच्या विशिष्ट क्षेत्रात विद्यार्थी किती चांगल्या प्रकारे अध्ययन करू शकेल याचे मूल्यमापन करणे आणि त्या विशिष्ट ज्ञानक्षेत्रातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्याच ज्ञानक्षेत्रातील साधने व आकलनांचा ते वापर करू शकेल का याचेही मूल्यमापन करणे. हा पहिला मार्ग म्हणजे विद्यार्थ्यांना अधिकृत कार्य करण्यास दिले असेल तर त्यांनी ते कार्य यशस्वीपणे पूर्ण केले का याचे मूल्यामा मूल्यांकन होणे अपेक्षित आहे. दुसरा मार्ग म्हणजे विद्यार्थ्यांनी निष्कर्षाप्रत येण्यासाठी वापरलेल्या प्रक्रियांची नोंद करणे, त्या प्रक्रियांचे मूल्यांकन करणे. पारंपरिक मूल्यमापन प्रक्रियेत कसोट्या व परीक्षणावर भर असतो. त्यासाठी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना अचूक उत्तरे द्यावी लागतात. परंतु ज्ञानरचनावादी अध्ययनात ज्ञान संपादन करण्याच्या प्रक्रिया ही अध्ययनात अंतिम फलनिष्पत्ती एवढीच महत्त्वाची असते. म्हणून केवळ कसोटीच्या वापराचा नव्हे तर विद्यार्थ्यांचे निरीक्षण, विद्यार्थ्यांचे कार्य, विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन अशा विविध बाबींचे मूल्यांकन करण्यात येते. तिसरा उपघटक आहे ज्ञानरचनावादी अध्ययन मूल्यांकनाचे परीक्षणात्मक संदर्भ. यामध्ये शिक्षणातील मूल्यांकन प्रक्रियेच्या कार्याचा विचार करता समारोपात्मक मूल्यमापन म्हणजे मूल्यांकन म्हणजे समॅटिव्ह असेसमेंट आणि विकासात्मक मूल्यमाप मूल्यांकन म्हणजे फॉर्मॅटिव्ह असेसमेंट या दोन प्रकारांचा विचार करण्यात येतो. समारोपाचं मूल्यांकन हे अंतिम स्तरावर चाचणीद्वारे केले जाणारे मूल्यांकन असते. त्यासाठी अनेकदा बहुपर्यायी कसोट्यांचा आणि मूल्यमापनातील ग्रहणक्षम मार्गाचा अथवा परीक्षण पद्धतीचा वापर केला जातो. या स्वरूपाच्या मूल्यांकन उपागमाचा मूळ हेतू विद्यार्थ्यांच्या संद संपादनाचे मापन करणे किंवा त्या संपादनाचे सारांशात्मक अभिप्राय, अंदाज तयार करणे असे असतात. प्रत्येक शैक्षणिक सत्राच्या शेवटी अथवा शैक्षणिक वर्षाच्या शेवटी समारोपात्मक मूल्यांकन केले जाते. घटकांचे अध्ययन अध्यापन पूर्ण झाल्यावरही त्या घटकांच्या संदर्भात समारोपात्मक मूल्यांकन करता येते. विकासात्मक मूल्यांकन हा दुसरा प्रकार ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या मूल्यांकनासाठी मान्य केला जातो. ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन गुणांकन व श्रेणीदान प्रदान करणाऱ्या परीक्षण प्रक्रियेचा समावेश असू नये असे तज्ज्ञांचे मत असते. या विकासात्मक मूल्यांकनाद्वारे विद्यार्थी त्यांच्या क्षमता, कौशल्य, ज्ञान इत्यादी निर्मितीच्या प्रक्रियेत असतानाच त्या विद्यार्थ्यांचे मूल्यांकन करण्यात येते. अशा परिस्थितीत शिक्षकांची भूमिका म्हणजे विद्यार्थ्याला ज्ञान व कौशल्यांच्या निर्मितीसाठी सुयोग्य वातावरण निर्माण करणे व साहित्य पुरवणे होय. एकंदरीत रा ज्ञानरचनावादी अध्ययनाच्या मूल्यांकनात अंतिम अध्ययन फलश्रुतीस फारसे महत्त्व नसते. महत्त्व असते ज्ञाननिर्मितीच्या प्रक्रियेस. त्यामुळे विकासात्मक मूल्यांकनाचा वापर करणे इष्ट ठरते. ज्ञानरचनावादी अध्ययनावर विश्वास ठेवणारे शिक्षक अधिक विश्वसनीय मूल्यांकन पद्धतीचा विकास करण्याचा प्रयत्न करीत असतात. म्हणजे पारंपरिक मूल्यांकन पद्धतीऐवजी पर्यायी उपागमाचा म्हणजे अल्टरनेटिव्ह ॲप्रोच त्याचबरोबर शोध शिक्षक घेत असतात. ओ मॅले एम आणि वेद वॅदवेस पी एल एकोणीसशे शहाण्णव साली त्यांच्या मते पर्यायी मूल्यांकनाचे एक वैशिष्ट्य असते. एखाद्या विद्यार्थ्याने शैक्षणिक प्रगती केली आहे याचे दर्शक असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानातून व क्षमतांमधून पर्यायी मूल्यांकनाचे विकास होतो. पर्यायी मूल्यांकनातून अनुदेशना कार्यास प्रत्याभरण हा प्राप्त होते. तसेच ते विशिष्ट मूल्यांकन बहुपर्यायी कसोट्यासमान पारंपरिक परीक्षक प्रक्रियेला पर्याय म्हणून उपयुक्त ठरते. पर्यायी मूल्यांकनाच्या संदर्भात एक बाब आवर्जून लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे पर्यायी मूल्यांकन हे निकष संदर्भीय असते. एखाद्या निकषाच्या संदर्भात शैक्षणिक कृतीच्या संदर्भात ज्ञान व कौशल्य संपादन कार्यात विद्यार्थ्यांचा दर्जा म्हणजे स्टेटस ठरविण्यासाठी निकष म्हणजे संदर्भीय मूल्यांकन उपयुक्त ठरते. म्हणजे विद्यार्थी विशिष्ट परिस्थितीत प्रत्यक्षपणे काय करू शकतो हे मूल्यांकनातून स्पष्ट होते. पर्यायी मूल्यांकन हे अत्यंत अधिकृत व सत्य म्हणजे ऑथेंटिक मूल्यांकन समजण्यात येते, कारण त्यात विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट कार्यावर भर दिलेला असतो.
अधिकृत व सत्य मूल्यांकन या संकल्पनेच्या अनेक व्याख्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली विन विगिन्स जी पी यांनी केलेली व्याख्या अशी आहे की, विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण समस्यांमध्ये कार्यमग्न ठेवून त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा पुरेपूर वापर करण्याची संधी देणे आणि प्रभावीपणे सर्जनशीलतेने पूर्वीच्या समस्यांची पुनरावृत्ती, प्रौढ व्यक्तींची समस्या, विशिष्ट क्षेत्रातील व्यावसायिकांच्या उपभोक्त्यांच्या समस्या शोध घेणे होय. पर्यायी मूल्यांकनामध्ये अध्ययन प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा असणारा सक्रिय सहभाग आणि त्यांच्या स्वनिर्णयास दिलेले महत्त्व यामुळे ज्ञानरचनावादी तज्ज्ञांनी पर्यायी मूल्यांकन उपगमास मान्यता दिली आहे. ओमॅले एम आणि वल्झेद पी एल एकोणीसशे शहाण्णव साली यांनी नमूद केले आहे की, मूल्यांकन करण्यासाठी वापरलेली विविध रचना स्वरूपाचे म्हणजे फोर्स वर्णन करण्यासाठी पर्यायी मूल्यांकन ही संज्ञा वापरली आहे. या मूल्यांकनातून विद्यार्थ्यांनी संपादन केलेले ज्ञान, कौशल्य आणि वर्गातील अध्यापनाशी संबंधित कार्याबाबतची अभिवृद्धी याबाबतची प्रचिती येते. अधिकृत व सत्य मूल्यांकनाचे शैक्षणिक लाभ असतात. विद्यार्थ्यांना अध्ययन करताना आणि समस्या सोडवताना शोधन करण्यासाठी आणि नवीन अनुभव प्राप्त करण्याची प्रेरणा प्राप्त होते. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या आशय ज्ञानाचा, सामाजिक कौशल्यांचा स्तर ठरविणे शक्य होते. समस्या निवारण व टीकात्मक चिंतन करण्यास विद्यार्थ्यांना संधी मिळते. जीवनातील सत्य व खऱ्या समस्यांना सामोरे जाण्याचे मनोधैर्य लाभते. अधिकृत व सत्य मूल्यांकनाचा निर्देश कृतीप्रधान मूल्यांकन असाही करण्यात येतो, कारण विद्यार्थ्यांना मौखिक अथवा लेखी स्वरूपात विशिष्ट क्षमतांचे प्रात्यक्षिक दर्शवावे लागते. विविध क्षमतांचा वापर करून अधिकृत कार्य करताना किंवा विद्यार्थ्यांना सर्जनशीलतेचा वापर करणे आवश्यक ठरते. साधारणतः किंवा साधारणपणे अधिकृत व सत्य मूल्यांकन करण्यासाठी विद्यार्थ्यांना एखादी कृती करण्याची सूचना दिली जाते आणि त्या कृतीचे मूल्यांकन करण्यासाठी विद्यार्थ्यांना एखादी कृती करण्याची सूचना दिली जाते आणि त्या कृतीचे मूल्यांकन त्यांचा वि कार्य त्याच्या कार्यासाठी वि विकसित केलेल्या निकषांच्या आधारे करण्यात येते. उदाहरण दाखल इंग्लिश लेखन कौशल्यासाठी मूल्यांकनासाठी वि विकसित केलेल्या निकषात्मक मूल्यांकन श्रेणी परिशिष्ट अ मध्ये दिलेली आहे.